सोनिया एका छोट्या शहरात राहणारी सोळा वर्षांची चंचल मुलगी होती. ती आपल्या कुटुंबाची लाडकी होती आणि आपल्या बाबांकडे नेहमी वेगवेगळ्या विचित्र मागण्या करत असे. सोनियाला नेहमीपासूनच एक पाळीव कुत्रा घरी आणण्याची खूप इच्छा होती. तिला वाटायचं की एक गोंडसचा कुत्रा तिचा सर्वोत्तम सोबती बनू शकतो. एके दिवशी तिने बाबांकडे हट्ट सुरू केला, "बाबा, मला एक कुत्रा पाहिजे. सगळ्यांकडे आहे आणि मीच एकटी आहे ज्याच्याकडे कोणताही पाळीव प्राणी नाही." सुरुवातीला बाबांनी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला की पाळीव प्राण्यांची जबाबदारी घेणं सोपं नसतं. पण सोनियाच्या निरागसतेपुढे आणि हट्टापुढे त्यांचं एकही चाललं नाही. काही दिवसांनी सोनियाचे बाबा एक गोंडसचं गोल्डन रिट्रीव्हर पिल्लू घरी घेऊन आले. सोनिया आनंदाने उड्या मारू लागली. तिने त्या पिल्लाचे नाव टॉमी ठेवले. टॉमी आणि सोनिया लवकरच एकमेकांचे खूप चांगले मित्र बनले. सोनिया सतत टॉमीसोबत खेळत असे. ती त्याच्यासाठी स्वतःच्या हाताने जेवण बनवू लागली होती. ती त्याच्यासोबत पार्कमध्ये धावत असे आणि त्याला नवीन नवीन कसरती शिकवत असे. टॉमी देखील सोनियाचे इशारे समजू लागला आणि सतत तिच्या मागे मागे राहू लागला. हळूहळू सोनियाला जाणवू लागले की टॉमी फक्त तिचा पाळीव प्राणी नाही, तर तिच्या आयुष्याचा सगळ्यात खास भाग बनला आहे. ती आपला प्रत्येक विचार टॉमीसोबत शेअर करू लागली. आपल्या आनंदाच्या गोष्टी, तक्रारी, सगळं काही. सोनियाने तिच्या मैत्रिणींशी मजेत म्हणायला सुरुवात केली, "मला आता कोणत्याही बॉयफ्रेंडची गरज नाही. माझा टॉमीच माझा बॉयफ्रेंड आहे." सोनिया टॉमीची इतकी काळजी घ्यायची की कधी कधी तिच्या बाबांना वाटायचं की ही आपल्या भावापेक्षा जास्त प्रेम या कुत्र्यावर करते की काय. सोनिया रोज टॉमीसाठी नवीन नवीन कपडे आणायची आणि त्याला स्टायलिश बनवायची. इतकंच काय, ती त्याला आपल्या अभ्यासाच्या टेबलावर सुद्धा बसवून अभ्यास करायची. एक दिवशी सोनियाच्या मैत्रिणी तिला भेटायला तिच्या घरी आल्या. त्यांनी सोनियाला टॉमीसोबत इतकं मिसळून पाहिलं, तेव्हा त्या सगळ्या हसायला लागल्या. एका मैत्रिणीने मजेत म्हटलं, "अगं, तू तर टॉमीशीच लग्न करून घे. तसं पण तू तर त्याला आधीच आपला बॉयफ्रेंड मानलंयस." असं दुसऱ्या मैत्रिणीने म्हटलं. सोनिया जोरजोरात हसायला लागली आणि म्हणाली, "हो, कमीत कमी हा माझ्याशी भांडणार तर नाही."
अनेक वर्षांनी जेव्हा सोनिया मोठी झाली आणि आपल्या आयुष्यात पुढे निघून गेली, तरी टॉमीचं तिच्यावरील प्रेम तसंच कायम होतं. ती नेहमी म्हणायची, टॉमीने मला शिकवलं की शब्दांशिवायही खरं प्रेम कसं व्यक्त करावं. सोनिया आणि टॉमीची गोष्ट एक विचित्र आणि रोचक वळण घेत होती, जेव्हा सोनियाने मजेत म्हटलेली गोष्ट गंभीरतेने घेण्यास सुरुवात केली. सोळा वर्षांची सोनिया आपल्या मित्र आणि कुटुंबामध्ये थोडी चंचल आणि काल्पनिक स्वभावाची मानली जात होती. टॉमीसोबत तिचं नातं इतकं गहिरं झालं होतं की ती त्याला आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा भाग मानू लागली होती. एक दिवस सोनियाने आपल्या पप्पांना सांगितलं, "पप्पा, मला टॉमीसोबत लग्न करायचं आहे," असं सोनियाने सांगितलं. पप्पांनी प्रथम तर हे विचार करून की ते एक विनोद मानलं आणि हसत हसत टाळून दिलं. पण सोनिया यावर पूर्णपणे गंभीर होती. ती प्रत्येकाला हेच सांगू लागली की ती टॉमीसोबत लग्न करू इच्छिते. सोनियाची ही गोष्ट ऐकून घरचे आणि नातेवाईक चक्रावले. आईने म्हटलं, "बाळा, ही काय गोष्ट करत आहेस? टॉमी तर कुत्रा आहे." पण सोनियाचं म्हणणं होतं, टॉमी माझ्यापेक्षा जास्त विश्वासू आहे आणि तो मला कायम आनंदी ठेवतो. त्याला समजून घेण्यासाठी मला कोणत्याही शब्दांची आवश्यकता नाही. सोनियाचा हट्ट दिवसेंदिवस वाढत गेला. कुटुंबाने विचार केला की कदाचित ही तिच्या वयाची एक असामान्य कल्पना असावी, जो वेळेसोबतच संपून जाईल, असं सर्वांनी मानलं. पण जेव्हा सोनियाने एक दिवस सर्वांसमोर जाहीर केलं की ती तिच्या अठराव्या वाढदिवसाला टॉमीसोबतच लग्न करणार आहे, तेव्हा घरच्यांची चिंता आणखीनच वाढली. काही मित्रांनी हे चेष्टेत उडवून टाकलं, तर काहींनी सोनियाच्या भावना हसत हसत उडवून टाकल्या. पण सोनिया आपल्या निर्णयावर पूर्णपणे ठाम होती. अखेर सोनियाच्या पप्पांनी एक अनोखा मार्ग निवडला. त्यांनी विचार केला की सोनियाच्या या कल्पनेला एक खेळासारखं पूर्ण करून तिचा हट्ट शांत केला जावा, असं त्यांनी ठरवलं. त्यांनी एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला, ज्यामध्ये सोनिया आणि टॉमीसाठी फेक वेडिंग आयोजित करण्यात आलं. मित्र आणि कुटुंबीयांनी याला एक मजेदार खेळ म्हणून घेतलं. सोनियाने टॉमीसाठी खास कपडे तयार केले आणि स्वतःही एक पांढरा ड्रेस घातला. जेव्हा लग्नाचा खेळ सुरू झाला, तेव्हा सर्वांनी हसत हसत त्यात भाग घेतला. सोनिया या छोट्या समारंभात अत्यंत आनंदी दिसत होती. पण जसजसा वेळ जात होता, सोनियाला हळूहळू समजायला लागलं की तिचं प्रेम टॉमीसाठी भावनिक होतं, पण खरी गोष्ट म्हणजे ते फक्त एक निरागस कल्पना होती.
या घटनेनंतर सोनियाने टॉमीला पुन्हा एकदा तिचा सर्वात प्रिय साथी मानला. पण आता तिने तिच्या नात्याला अधिकच परफेक्ट दृष्टिकोनातून पाहायला सुरुवात केली. सोनिया आणि टॉमीच्या लग्नाची गोष्ट संपूर्ण गल्लीत चर्चेचा विषय बनली. प्रत्येकजण या अनोख्या आणि मजेदार समारंभाबद्दल बोलत होता. सोनियाच्या मित्रमंडळींनी या सर्व घटनेला एक मजेशीर प्रसंग म्हणून घेतलं, पण सोनियाला यामध्ये खूप समाधान मिळालं. परंतु काळाच्या ओघात जसं सोनिया मोठी होत गेली, तिने आपल्या भावना चांगल्या प्रकारे समजून घेतल्या. तिला हे लक्षात आलं की टॉमीबद्दल तिचं प्रेम आणि विश्वास खरंच अनमोल होता. पण त्या निस्वार्थ आणि नाजूक नात्याचं प्रतीक होतं, जे माणूस आणि प्राण्यांमध्ये होऊ शकते. टॉमी सोनियासोबत प्रत्येक क्षणी होता. तिच्या शाळेच्या शेवटच्या दिवसांपासून, कॉलेजच्या शिक्षणाच्या काळात आणि इथपर्यंत जेव्हा ती तिच्या पहिल्या नोकरीत व्यस्त होऊ लागली. टॉमी अजूनही सोनियाचा सर्वोत्तम मित्र आणि विश्वासू साथीदार होता. एक दिवस सोनिया तिच्या पप्पांसोबत बसली होती आणि हसत हसत म्हणाली, "पप्पा, तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा मी टॉमीसोबत लग्न करण्याचा हट्ट करत होते, तेव्हा मी किती लहान होते. पण आता मला समजते. टॉमीने मला एक मोठी शिकवण दिलीये. खरं प्रेम फक्त मिळवण्याचं नाव नाही, तर अटी न घालता मोकळेपणाने देण्याचं नाव आहे." पप्पांनी तिची गोष्ट ऐकून मान हलवली आणि म्हणाले, "बाळा, टॉमीने तुला खरंच एक चांगला माणूस बनवलं आहे." वेळ पुढे सरकला आणि सोनियाने तिच्या आयुष्यात खूप काही साध्य केलं. तिने एक पशु चिकित्सक बनण्याचं ठरवलं, ज्यामुळे ती टॉमीसारख्या प्राण्यांची मदत करू शकेल. हे टॉमीसोबत घालवलेले अनेक वर्षांचे परिणाम होते की सोनियाने प्राण्यांसाठी आपलं आयुष्य समर्पित केलं आहे. टॉमीचं वय वाढत गेलं आणि तो हळूहळू कमजोर होऊ लागला. सोनिया त्याच्या प्रत्येक क्षणांची काळजी घेत होती. अगदी तसंच, जसं ती लहानपणापासूनच त्याच्यासाठी करत आली होती. एक दिवस टॉमीने या जगाचा निरोप घेतला. सोनियाने त्याला आपल्या घराच्या बागेत पुरलं आणि तिथे एक छोटंसं स्मारक उभारलं. सोनियाने टॉमीला कधीही विसरलं नाही. त्याच्या आठवणीमध्ये तिने एक प्राणी आश्रय उघडला, ज्याचं नाव टॉमी होम ठेवण्यात आलं. ती प्रत्येक गरजू प्राण्याची मदत करत होती आणि प्रत्येकाला सांगत होती, जर तुम्हाला खरं प्रेम अनुभवायचं असेल, तर कोणत्याही प्राण्यांबरोबर वेळ घालवा. ते तुम्हाला सर्व शिकवतील, जे माणूस कधीही शिकवू शकत नाही. सोनियासाठी टॉमी फक्त एक प्राणी नव्हता, तर तो तिच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा भाग होता. जेव्हा टॉमीने या जगाचा निरोप दिला, तेव्हा सोनियाने त्याला नेहमी आपल्या आठवणीत आणि हृदयात जिवंत ठेवले. पण टॉमीच्या मृत्यूनंतर सोनियाच्या आयुष्यात एक एकटेपणा आला. ती प्रत्येक दिवशी आपल्या शेल्टरमध्ये प्राण्यांची मदत करत होती.
पण जेव्हा ती घरी परत यायची, तेव्हा टॉमीची कमतरता तिला खूप जाणवत होती. काही वर्षांनी एक दिवस सोनिया आपल्या शेल्टरमध्ये काम करत होती, तेव्हा एक महिला तिथे जखमी पिल्लाला घेऊन आली आणि ते पिल्लू खूपच कमजोर होतं आणि त्याला तात्काळ उपचाराची गरज होती. सोनियाने त्याला तात्काळ आपल्या मांडीवरती घेतलं आणि त्याची काळजी घेणं सुरू केलं. ते पिल्लू टॉमीसारखंच गोल्डन रिट्रीव्हर प्रजातीचं होतं. त्याची निरागसता सोनियाच्या हृदयाला स्पर्श झाली. सोनियाने त्याचं नाव ब्रू ठेवलं आणि त्याला तिच्या आयुष्याचा एक भाग बनवलं. त्या ब्रूसोबत वेळ घालवताना सोनियाला टॉमीच्या आठवणी ताज्या झाल्या. पण यावेळी तिने स्वतःला एक वचन दिलं की ती ब्रूला देखील तितकंच प्रेम देईल, जितकं तिने टॉमीला दिलं होतं. ब्रूने सोनियाच्या आयुष्यात पुन्हा आनंद भरला. आता सोनिया अगदी सकारात्मक आणि मजबूत बनली होती. ती ब्रूसोबत प्रत्येक दिवस घालवायची आणि त्याच्यासोबत प्रत्येक तो क्षण अनुभवायची, जो कधी तिने टॉमीसोबत अनुभवला होता. काही वर्षांनी सोनियाने तिच्या शेल्टरला आणखीन मोठं केलं आणि देशभरात त्याच्या अनेक केंद्रांची स्थापना केली आणि देशभरात याच्या अनेक केंद्रांची स्थापना केली. तिने तिची कथा सार्वजनिक मंचावर शेअर करणं सुरू केलं आणि लोकांना सांगितलं की प्राण्यांसोबत नातं फक्त मैत्रीचं नाही, तर एक अनमोल अनुभव आहे. तिच्या कथेनं हजारो लोकांना प्रेरणा दिली आणि अनेक लोक तिच्या शेल्टरच्या माध्यमातून प्राण्यांना स्वीकारू लागले. सोनियाने टॉमीसोबत ज्या प्रेमाचा अनुभव घेतला, त्यामुळे ती एक अशी व्यक्ती बनली होती जी इतरांसाठी आदर्श ठरते. होतं की तिच्या आयुष्यातील प्रत्येक पाऊल हे दर्शवित होतं की प्रेमाचे खरे अर्थ फक्त मिळवणं नाही, तर ते देणंसुद्धा असतं. सोनिया आणि टॉमीची कथा घरच्यांना एक अनोखं गोंधळात टाकणारी गोष्ट बनली. सोनियाच्या आई-वडिलांना असं वाटायला लागलं की आता ती लग्नाच्या वयाला आली आहे आणि तिला एक चांगला जीवनसाथी भेटायला पाहिजे. त्यांनी तिच्यासाठी मुलगा पाहायला सुरुवात केली. एक दिवस त्यांनी सोनियाला सांगितलं, "बाळा, तुझ्यासाठी एक चांगलं स्थळ मिळालं आहे. मुलगा खूप हुशार आणि चांगला माणूस आहे. तुम्ही त्याला भेटावे अशी आमची इच्छा आहे." हे ऐकून सोनिया लगेच म्हणाली, "पप्पा, माझे आधीच लग्न झाले आहे. मी टॉमीची पत्नी आहे. मला इतर कोणाशी लग्न करण्याची गरज नाही." सोनियाच्या या उत्तराने सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. पप्पांनी तिला समजवण्याचा प्रयत्न केला, "बाळा, टॉमी तुमचा पाळीव कुत्रा आहे.
तो तुमचा मित्र आणि सहकारी होऊ शकतो, पण मानवी नातं वेगळं असतं. आपल्याला तुमच्या भविष्याची चिंता आहे. पण सोनिया कोणाचंही ऐकायला तयार नव्हती. तिने म्हटलं, पप्पा, टॉमी मला सगळ्यात जास्त प्रेम करतो. त्याने कधीही माझ्याशी खोटं बोललं नाही, कधीही मला त्रास दिला नाही आहे. तो नेहमी माझ्याबरोबर आहे. मला दुसऱ्याची काही गरज नाही. हे ऐकून घरचे आणि नातेवाईक सगळेच चिंतेत पडले. त्यांना समजत नव्हतं की सोनियाला या परिस्थितीतून कसं बाहेर काढावं. त्यांनी सोनियाशी वारंवार बोलण्याचा प्रयत्न केला, पण ती प्रत्येक वेळी आपल्या निर्णयावर ठाम राहिली. की काळासोबतच सोनियाच्या आईवडिलांना हे समजलं की तिचं हे संवेदनशीलतेचं वागणं कदाचित तिच्या एकटेपणाचं आणि टॉमीसोबतच्या गहिऱ्या नात्याचं परिणाम आहे. त्यांनी तिला वेळ देण्याचा निर्णय घेतला आणि तिच्या हट्टामुळे तिच्यावर दबाव टाकण्याचा केला. याच दरम्यान सोनियाने तिच्या भावनिक पैलू समजून घेण्याचा प्रयत्न केला. तिला समजलं की टॉमीसाठीचं तिचं प्रेम निस्वार्थ होतं, पण हे एक माणूस आणि प्राणी यांचं नातं असण्याच्या मर्यादेचं योग्य होतं. हळूहळू तिने हे मान्य करायला सुरुवात केली की जीवनातील मानवी नातेसुद्धा तितकेच महत्त्वाचे असतात. काही वर्षांनी सोनियाने आपल्या जीवनाला एक नवीन दृष्टिकोनातून पाहायला सुरुवात केली. तिला जाणवलं की टॉमी तिच्या आयुष्याचा सर्वात मोठा भाग होता, पण तिला आपल्या आयुष्याच्या इतर पावलांवर देखील लक्ष द्यायला हवं. तिने आपलं जीवन संतुलित केलं आणि आपल्या आईवडिलांची गोष्टी समजून. या गोष्टीचं शेवटचं शिक्षण आहे की कधीकधी भावना आपल्या विचारांवर हावी होतात, पण वेळ आणि समजुतीने आपण योग्य दिशा घेत पुढे जाऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.